नमस्कार मित्रांनो, मराठी सर्व्हिसमध्ये तुमचं स्वागत आहे. Sarkari Yojna, सेवा तुमच्यापर्यंत सोप्या भाषेत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. आज आपण Non Creamy Layer Certificate online अर्ज कसा करायचा हे संपूर्ण प्रक्रिया समजून घेणार आहोत. चला तर सुरू करूया. नॉन क्रीमी लेयर प्रमाणपत्र म्हणजे काय, ते आवश्यक काय आहे? हे प्रमाणपत्र मागासवर्गीयांसाठी शैक्षणिक आणि नोकरीच्या आरक्षणासाठी गरजेचं असतं. या प्रमाणपत्रामुळे तुम्हाला विविध सरकारी लाभ मिळू शकतात. आता आपण पाहूया हे अर्ज कसे करायचे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर बघूया यासाठी लागणारे कागदपत्रे. यासाठी तुम्हाला आधार कार्ड, रहिवासी पुरावा, उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र आणि जर असेल तर पालकांचा नॉन क्रीमी लेयर सर्टिफिकेट आणि पासपोर्ट साईज एवढे कागदपत्र स्कॅन करून ठेवा. सर्वप्रथम आपले सरकार वेबसाईट उघडा. जर तुमचं आधीपासून खातं नसेल तर नवीन नोंदणी या पर्यायावरती क्लिक करा. तुमचं नाव, आधार क्रमांक, मोबाईल नंबर टाकून OTP मिळेल, तो टाका आणि खातं तयार करा. यशस्वी नोंदणी झाल्यानंतर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर मुख्य पृष्ठावरती रेव्हेन्यू डिपार्टमेंट किंवा महसूल विभाग या विभागावरती क्लिक करा. नॉन क्रीमी लेयर सर्टिफिकेट पर्याय निवडा. फॉर्म उघडेल, त्यामध्ये तुमची माहिती भरा. नाव, पत्ता, आधार क्रमांक, उत्पन्नाची माहिती इत्यादी टाका. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. पेमेंट ऑनलाईन केले जाईल. यामध्ये तुम्हाला क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड किंवा UPIने पेमेंट करू शकता. अर्ज सबमिट करा. सबमिशननंतर तुमचा अर्ज क्रमांक स्क्रीनवर दिसेल, लिहून ठेवा. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्ही ट्रॅक your application विभागावर जाऊन अर्जाची स्थिती तपासू शकतात. प्रमाणपत्र तयार झाल्यानंतर डाउनलोड करता येईल. डॉक्युमेंट अपलोड करताना काही गोष्टींची काळजी घ्या. कागदपत्रे स्कॅन केल्यानंतर फाईल साईज 75 KB 500 KBच्या दरम्यानच असेल. तसेच फोटो 160 पिक्सेल बाय 200 किंवा 212 पिक्सेल, 20 KBच्या आतमध्ये या पद्धतीने स्कॅन करून ठेवा. अर्जामधील माहिती अचूक भरा. चुकीची माहिती दिल्यास अर्ज नाकारला जाऊ शकतो. अर्जाचा क्रमांक नक्की लिहून ठेवा. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल. नॉन क्रीमी लेयर सर्टिफिकेट मिळवण्यासाठी ही प्रक्रिया सहज आणि सोपी आहे. तुमचे प्रश्न आणि शंका असल्यास कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. नवीन व्हिडिओसाठी मराठी सर्व्हिसला सबस्क्राईब करा. धन्यवाद.